आज आपण कुठलाही तामझाम न करता, भांड्यांचा पसारा न करता डायरेक्ट कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा चिकन पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतो, बनवायला वेळही खूप कमी लागतो. बॅचलर स्पेशल रेसिपी आहे. आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत. आता इथे दोन ऑप्शन आहेत. जर तुम्ही असा बिर्याणी राईस वापरणार असाल तर तो भिजत घालायचा किंवा साधा राईस वापरणार असाल तर तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. यासोबतच आपल्याला चिकन लागणार आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं. यासोबतच आपल्याला थोडी हळद घालायची आहे. यामध्ये मसाले तुम्हाला जे आवडतात किंवा जे अवेलेबल आहेत तेवढेच तुम्ही वापरले तरीही चालेल. लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडासा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालायचा, धनेपूड आणि थोडी जिरेपूड घालायची आहे यामध्ये आणि आलं लसणाची पेस्ट घालायची. आता यासोबतच यामध्ये मी दही घालते. दहीसुद्धा ऑप्शनल आहे, पण दह्यामुळे याला टेस्ट छान येते आणि जे चिकन आहे छान ज्यूसी होतं, मस्त होतं. त्यामुळे दही असेल तर छान फेटलेलं दही घ्यायचं, ते घालायचं आणि यासोबतच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुदिना आवडत असेल तर पुदिना देखील यामध्ये घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला असं वेगळं याला मिक्स नसेल करायचं तर डायरेक्ट जेव्हा आपण फोडणी करणार आहोत तर ही सगळी स्टेप तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील करू शकता. आता हे मी वेळ होता म्हणून असं मिक्स करून घेतलं आहे. आता जर तुमच्याकडे वेळ असेल तर हे तुम्ही मॅरिनेट होण्यासाठी ठेवू शकता किंवा तुम्ही हे डायरेक्ट केलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपले तांदूळ देखील भिजले गेलेले, त्यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता आपण फोडणी करूयात. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवायचे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. आता इथे मी फक्त तेल वापरते, तुम्ही आवडीनुसार तेल आणि तूप मिक्स हे वापरू शकता. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला शहाजिरे घालायचे आहेत. साधारण चमचाभर शहाजिरे घालून तडतडू द्यायचे. यामध्येच आपल्याला दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि 2-3 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. 1-2 तमालपत्र घालायचे आहेत आणि याला फक्त अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता यासाठी जे साहित्य मी वापरलेलं आहे प्रमाण, त्याचं सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता हा जो कांदा आहे असा परतून घ्यायचा आहे. जसं आपण बिर्याणीसाठी कांदा वेगळा फ्राय करून घेतो, भात सेपरेट शिजवून घेतो, ते कुठलीही स्टेप आपल्याला यासाठी करायची गरज नाही. डायरेक्ट कुकरमध्ये आपण हे बनवतोय. असा कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन व्हायला लागला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट आपण चिकनलाही लावून घेतलेली आहे, त्यामुळे या स्टेजला तुम्ही परत नाही घातली तरीही चालेल किंवा आवडीनुसार घालू शकता. कुठलेही नॉनव्हेजचे प्रकार असतात त्याला थोडंसं आलं लसूण पेस्ट जास्त छान लागतं.
आता हे पुन्हा मी परतून घेतलेलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या देखील यामध्ये मी घातलेल्या आहेत. आता हे सगळं छान परतलेलं आहे. कांदाही हलकासा ब्राऊन झालेला आहे. मी थोडासा यामध्ये मसाला घातलेला आहे, काळा मसाला, कांदा लसूण मसाला कुठलाही घालू शकता. आणि यासोबतच एक टोमॅटो बारीक चिरून तो घातलेला आहे. आता टोमॅटो आपण थोडासा परतून घेणार आहोत. खूप जास्त अगदी तेल सेपरेट होईपर्यंतही परतायची गरज नाही. थोडासा सॉफ्ट झाला की जे आपण मसाला लावून ठेवलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जे आपण अगोदर वेगळ्या भांड्यामध्ये चिकनला मसाले लावून ठेवले तर तुम्ही असे यामध्ये या स्टेजला चिकन टाकायचं आणि बाकीचे जे सगळे आपण मसाले चिकनला लावून घेतले ते सगळे डायरेक्ट यामध्ये घातले तरी चालेल. फक्त जेव्हा आपण दही घालतो तर ते दही फेटून घालायचं आणि दही जेव्हा घालतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, नाही तर दही फुटण्याची शक्यता असते. किंवा दही नसेल आवडत तर दही स्किपसुद्धा करू शकता, टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता किंवा चिकनला थोडासा लिंबाचा रस देखील लावू शकता. आता चिकन घालून असं चांगलं त्याला मी परतून घेतलेलं आहे. 5 ते 7 मिनटं परतून घेतलेलं आहे. लगेच यामध्ये जे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ते घातलेले आहेत. आता इथे तांदूळ आणि चिकनचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. बरेच जण अर्धा किलो चिकन असेल तर अर्धा किलो तांदूळ घेतात किंवा बरेच जण चिकन जास्त वापरतात, तांदूळ कमी घेतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता. इथे मी चिकनचं प्रमाण जास्त घेतले तांदळापेक्षा. तर तांदूळ हलक्या हाताने यामध्ये मी फक्त मिक्स करून घेतलेत, खूप जास्त त्याला हलवलेलं नाही, कारण तांदूळ भिजलेले आहेत आणि जर जास्त हलवलं तर त्याचे तुकडे होतात, त्यामुळे खूप जास्त अजिबात याला परतायची गरज नाही. आणि यामध्ये पाणी घातले. पाणी नेहमी गरम करूनच वापरायचं. जर तुम्ही भिजवलेले तांदूळ वापरणार असाल तर शक्यतो 1.5 पट एवढंच पाणी वापरायचं आपल्याला, कारण ते भिजलेले असतात त्यामुळे पाणी कमी लागतं. आणि तसेच वापरणार असाल तर जेवढं आपण रेग्युलर भातासाठी वापरतो तेवढंच पाणी घ्यायचं, कारण चिकनला शिजण्यासाठी आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही, कारण चिकनलाही भरपूर त्याचं अंगचं पाणी भरपूर असतं, त्यामुळे तेवढ्यामध्ये ते व्यवस्थित शिजतं. आता यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, थोडासा वरतून गरम मसाला घातलेला. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही पुलाव मसाला घालू शकता, बिर्याणी मसाला घालू शकता आणि थोडंसं चवीपुरते यामध्ये मीठ घातले. मीठ आपण आधीही घातलेले आहे, त्यामुळे चव बघूनच घालायचं आहे, कमी जर वाटत असेल तर. आणि मिक्स करून घेतले. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला फक्त 2 किंवा 3 शिट्ट्या त्याच्या करून घ्यायच्या. 2-3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपला पुलाव तयार होतो. चिकनही व्यवस्थित शिजतं तेवढ्या वेळामध्ये. याची वाफ पूर्ण जाऊ द्यायची आहे, हाताने काढायची नाही. पूर्ण वाफ गेल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. पुलाव किंवा बिर्याणी काही असो, बनवल्या बनवल्या लगेच जर तुम्ही त्याला हलवायला घेतलं तर त्याचे तुकडे होतात, त्यामुळे त्याला थोडासा वेळ द्यायचा रेस्ट होण्यासाठी, एक 10-15 मिनटं, आणि मग त्याला काढायचं.
म्हणजे आपला जो भात आहे छान मोकळा मोकळा होतो. तर इथे पाहू शकता एकदम मस्त झटपट असा आपला चिकन पुलाव कुकरमध्ये तयार झालेला आहे. बघू शकता भातही अगदी छान मोकळा मोकळा झालेला आहे, चिकन देखील परफेक्ट शिजलं गेलेलं आहे. तर मस्त झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.